या माझ्या अनिताबाईला म्हणलं दादा
आहा,
वीस रुपये सोड्या म्हणलं टाकाला.
वीस रुपये सोडले टाकाला. ए
थांबा थांबाय, मला पाहून घेऊ दे त्याला केस बीस हा एक.
ए परा केस नाही ना त्या गांधीजीला, केस नाही.
हा मग खोटी नोट आहे, टाक देऊन देऊन टाक ती.
कोटी देत आहे का? धर तोच आणली पाहिजे.
केस नाही का?
चालत आहे का? चालतील का ते?
हा चालते, पाहून घे.
थांब मला पाहू दे, चालत आहे का? ए नाही चालती.
नाही चालते मग टाक देऊन.
हा हा वय
बंद आहे ते.
बंद आहे ना?
तोच आणली, वय नाही दे.
हा
अरे येतील केस उद्या परवा.
येतील ना आता.
हा
आणि बाईचं म्हणणं आहे तर येतीलच.
हा येतीलच मग.
धन्य धन्य नारायणा काही, धन्य धन्य नारायणा काही. हा नारायणा काही, नारायणा काही हो.
नारायण काही नारायण काही.
नवानी बाई काही हो, नवानी बाई काही ना. वीस रुपये सोडल्या काही हो, वीस रुपये सोडल्या काही. यांच्या मनाचा विचार काही हो, यांच्या मनाचा विचार काही ना. या रे रोशन भाऊला काही हो, या रे गणू भाऊला काही. या रे रोशन भाऊला काही हो, या रे गणू भाऊला काही. हात जाऊ द्या परस मध्ये काही हो, हात जाऊ द्या परस मध्ये काही.
बरंच मध्ये.
ए, ते दोघं का पर्स वापरीत आहे का?
हा
मग काय मग काय
पर्स नाही किसे.
अरे बाबा खिशामन
अरे सांग केलं ना, सांगायचं सांगत नाही मला. हात जाऊ द्या खिशामध्ये काही हो, हात जाऊ द्या खिशामध्ये काही. यांना राग आला, त्याने असा हात घातला असा खिशात,
राग आला कसा खिशात, आ, म्हणजे कोपरीच्या खिशात.
कोपरी असा हात घातला आणि लय राग आला त्यांना.
हा हा राग आला, पैसेच काढीत होते.
पैसेच काढीत होते, पण ते तुमच्यासारखे भेटले, त्यांना पाहिलं घाबरले, परत माग हात घातला.
हा पाहिलं, घाबरले, बंद करून टाकले.
हात जाऊ द्या खिशाला काही हो, हात जाऊ द्या खिशाला काही. हा दोघं म्हणत्या गड्या काही हो, सोडाव्या चाळीस रुपये काही भंडारे करा देवाला काही. आणि ताबाई बोलती काही हो, आणि ताबाई बोलती काही ना. न तिला पैशा जवळ काही हो, न तिला पैशा जवळ काही. दोन माकडा धरावा काही हो, दोन माकडा धरावा काही. जावा वणीच्या गडाला काही हो, जावा वणीच्या गडाला काही. दोन माकडा धरावा काही. या रे रोशन भाऊला काही हो, या रे गणू भाऊला काही. नावा छबी बटाट्या काही हो, नाव छबी बटाट्या काही. माकडाच्या ठेवावा काही. एका ढोलका गडाला काही हो, एका ढोलका गडाला काही. शबे.